एक जानेवारी रोजी उद्योजक तथा चौक जिल्हा परिषद विभाग प्रमुख सुधीर शेठ ठोंबरे यांच्या जन्मदिनी चौक शंकर मंदिरात महापूजेचं आयोजन. तीर्थप्रसादाचा लाभ घेण्याचं ठोंबरे कुटुंबियांचं आमंत्रण. सुधीर शेठ ठोंबरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक मोतीराम ठोंबरे, सदस्य, रायगड जिल्हा परिषद, चौक जिल्हा परिषद विभागातील शिवसेना पदाधिकारी, तमाम शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी. सुधीर शेठ ठोंबरे यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक प्रवीणदादा मोरे, जिल्हा संघटक, युवा सेना. प्रितेश मोरे, सरपंच, बोरगाव ग्रामपंचायत. सुधीर शेठ ठोंबरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक अजित शेठ सावंत, वासंबे जिल्हा परिषद विभाग प्रमुख आणि सर्व शिवसैनिक. mumbai पुणे एक्सप्रेसवेवर खंडाळा बोरघाटात वारंवार होणारी अवजड वाहनांची वाहतूक कोंडी, त्यातच घाट सेक्शनला होणारे वाढते अपघात रोखण्यासाठी तर mumbai पुणे दरम्यान अवजड वाहतूक सुरळीत होण्यासाठी आता खोपोली ते आडेशी ते lonavla सिंहगड दरम्यान बोगदा होणार आहे. एम एस आर डी सीच्या माध्यमातून हे काम सुरू झालं आहे. mumbai पुणे एक्सप्रेसवेवर बोरघाटात कायमस्वरूपी होणाऱ्या ट्रॅफिक जाम आता या नव्या रस्त्याने ट्रॅफिकची समस्या मिटणार आहे. सातारामध्ये अलीकडे झालेल्या एका कार्यक्रमामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली आहे. नेमकं मुख्यमंत्री यांनी काय म्हटलंय ऐका.
आपला वेळ तर वाचणारच आहे, पण अनेक लोकांचे जीव देखील त्यातनं वाचणार आहे. आणि आपण जर बघितलं तर एक प्रकारे मुंबईपासनं बंगलोरपर्यंत हा सगळा इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे. या इकॉनॉमिक कॉरिडॉरवर जेवढा कमीत कमी वेळ हा माल वाहतुकीकरता लागेल तेवढा नफा वाढेल, तेवढा उद्योग वाढेल, तेवढा रोजगार वाढेल. आणि म्हणून मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा हा निर्णय हा या ठिकाणी झाला आहे. मगाशी छत्रपती उदयनराजे असं म्हणाले की आता मुंबईकडे जायचा वेळ यातनं कमी होणार आहे, ट्रॅफिक जाम कमी होणार आहे. महाराज, तुम्हाला लवकर मुंबईला पोचता यावं म्हणून त्याच्या पुढची व्यवस्था आम्ही केली आणि mumbai पुणे रोडवर जिथे सर्वाधिक जाम व्हायचा खोपोली ते खंडाळा, त्या ठिकाणी देखील आता आम्ही राज्यातलं सगळ्यात मोठं टनेल, आठ किलोमीटरचं टनेल त्या ठिकाणी आम्ही तयार करतो आहोत. आणि त्या माध्यमातनं त्या ठिकाणी आठ किलोमीटरचं टनेल आणि चार किलोमीटरचे दोन केबल स्टेज ब्रिज, म्हणजे जे दरीतनं वर येतील असे ब्रिज आम्ही तयार करतो आहोत, की ज्या माध्यमातनं म्हणजे पहिलं आपण या घाटात अटकायचो, इथनं निघालो तर त्या घाटात अटकायचो, आता कुठल्याही घाटात अटकावं लागणार नाही. सगळ्या घाटातनं सुखरूपपणे अगदी वेळेत मुंबईपर्यंत पोहोचता येईल. तुम्हाला दिल्लीला जायचं असलं तरी मुंबईची सोय आम्हाला करून ठेवावी लागते. त्यामुळे मुंबईच्या संदर्भात अतिशय चांगली ही वाहतुकीची व्यवस्था आता आपण या ठिकाणी करतो आहोत.